सिंधुदुर्गमध्ये झालेल्या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तर हळहळ होत आहे, पण ह्याच्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांवरती कुठेतरी राजकारण उफाळून येत आहे. सत्ताधाऱ्यांच्या वरती कुठल्याही गोष्टीवरती आरोप प्रत्यारोप हे विरोधक करत आहेत. तुम्ही माझ्या मागे बघू शकता की दोन दिवसापूर्वी मुख्य पंतप्रधान यांचा मुंबई दौरा होता, पालघरमध्ये ते आले होते आणि या पालघर दौऱ्यामध्ये झालेल्या घटनेबद्दल त्यांनी माफी मागितली असताना सुद्धा काँग्रेसवाले अजूनही हा मुद्द्यावरती अजून ठाम आहेत की हा घडलेली घटनेचा आम्ही निषेध करतो. आज ह्या संदर्भामध्ये काशीमिरामध्ये माजी आमदार नरेंद्र मेहता यांच्या नेतृत्वाखाली आज इथे एक आंदोलन करण्यात आलं. जे सत्ता जे विरोधक आहे, जे विरोधकांना उत्तर त्यांनी दिलं आहे की महाराजांची ही घटना घडली त्याचा नक्कीच आम्ही निषेध करतो, त्याची आम्ही माफीही मागतो, परंतु ह्याच्यावरती जे राजकारण चाललेलं आहे तुम्ही असं दाखवू नका की आम्ही शिवप्रेमी आहोत. तुम्ही एक अधोना म्हणतो मला दाखवू शकतो, एक पाठीमागे बोर्ड आहे, विशाळगडावरती अतिक्रमण झाले, तुम्ही गेले होते का, हीच काय तुमची शिवभक्ती आदित्य ठाकरे. या प्रश्नावरून असं समजतं की भाजप आठवण करून देते की जे विरोधक आहेत यांच्याकडनं वेळोवेळी पदोपदी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झालेला आहे, त्यावेळी तुमची शिवभक्ती कुठे गेली? आज या संदर्भामध्ये भाजपाचा इथे एक आंदोलन झालं, एक मोर्चा करणार, छत्रपती शिवरायांना वंदन करून आज त्यांनी मोर्चाला इथे सुरुवात केलेली आहे. या संपूर्ण विषयाबद्दल माजी आमदार नरेंद्र मेहता उलट भाजपाचे जे जिल्हाध्यक्ष यांची काय प्रतिक्रिया आहे आपण जाणून घेऊ.
शिवाजी महाराज हे पूर्ण देशाचे नागरिकांचं श्रद्धास्थान आहे आणि प्रेरणादायक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची आपण शपथ घेतली की मनमध्ये एक ऊर्जा निर्माण होते, त्यांना आपण त्यांचे आशीर्वाद आणि दर्शन घेतले की मनात एक निर्माण होते की आपण अजून काहीतरी करायला पाहिजे. अशा व्यक्ती, अशा महापुरुषाबद्दल काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंनी राजकारण करायला सुरुवात केली आहे, जे निंदनीय आहे, अशोभनीय आहे. एखादा घटना घडली त्याचं सर्वांना दुःखच आहे, कोणी त्याला काही समर्थन करणार नाही, पण एखादा घटना घडली त्याची दिलगिरी व्यक्त केलेली आहे. परंतु काँग्रेस आणि उद्धव ठाकरे असं दाखवायचा प्रयत्न करतात की फक्त तेच शिवभक्त प्रेमी आहेत, बाकी कोणी नाही. तर त्यांनाही आठवण करून देणं गरजेचं होतं की तुमच्या हस्ते पण अनेकदा आता ते जाणून झालं अजाणून झालं की आपण सुद्धा कितीदा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाला, पण भाजपने त्याचं राजकारण केलं नाही आणि राजनीतिक फायदा त्याचा घेतला नाही. परंतु काँग्रेस आणि उद्धव ठाकरे सरकार हे राजकारण करून राजकीय फायद्यासाठी ह्या छत्रपती शिवाजी महाराजांचं माझं हे म्हणणं की उपयोगच करत आहे. धन्यवाद.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा मावळमध्ये आपला पुतळा जो कोसळला आहे, त्यानंतर त्याच्यावर एक राजकारण चाललेलं आहे. त्या राजकारणाच्या विरोधात आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर, त्यांच्याप्रती आदर दाखवण्यासाठी, त्यांचा प्रदर्शित करण्यासाठी हे सगळे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते इथे आज सगळे इथे जमलेले आहेत. जे चाललं आहे ते राजकारण ते खोटं आहे. छत्रपती शिवाजींबद्दल जे आदर आहे जे महाराष्ट्राच्या जनते जनतेच्या मनात, ते कोणाला आम्ही प्रूव्ह करण्याची, साबित करण्याची काही गरज नाही आहे. आम्ही सगळे त्यांना मानतो आणि जे त्या प्रकरणामध्ये जे पण दोषी असतील, जे टेक्निकल अधिकारी किंवा जे जेही दोषी असतील त्यांच्यावर कार्यवाही झाली पाहिजे, त्यांना रीतसर सजा झाली पाहिजे, अशी आमची इथून मागणी आहे.
चे आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर राजनीती हे लोक करतात, एकदम वाईट राजकारण करतात, कारण ते आपले आराध्य दैवत आहेत. बऱ्याच वेळेला विविध गडावर शिव शिवाजींच्या गडावर अतिक्रमण झालेले आहेत, प्रणय दृश्य चित्रित केलेले आहेत. त्याबद्दल त्याविषयी हे जे नेते बोलतात, स्वतःला नेते म्हणवतात, विरोधी पक्ष महाविकास आघाडीतले, त्यांनी एक चकार शब्द काढला नाही. आणि आता विनाकारण जो काही दुर्घटना घडली त्यासाठी आम्ही खेद व्यक्त करतोय आणि त्याबद्दल माफी सुद्धा आमच्या नेत्यांनी मागितलेली आहे. असं असताना सुद्धा उगाच महाराजांचं नाव घेऊन हे विनाकारण राजकारण करता, हे राजकारण बंद झालं पाहिजे आणि हे खेद व्यक्त करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत.
तोंडावर निवडणूक आहे म्हणून अशा प्रकारचं राजकारण.
हेच त्याच्या मागचं हे त्यांची दुटप्पी भूमिका त्याबद्दल समोर येते की समोर जायचं, लोकांच्या समोर जायचं तर काहीतरी विषय पाहिजे, पण विषय आहे तो पण आपले महाराज जे आराध्य दैवत आहे आपल्या देशाचे, आपल्या महाराष्ट्राचे, त्यांच्याविषयी त्यांनी राजकारण करू नये. राजकारणावर बरेच मुद्दे आहेत, त्यांनी ते उचलून त्या त्यासंबंधी निवडणुकीला समोर जायला पाहिजे. पण अशा पद्धतीने दुटप्पी राजकारण जे आहेत त्यांचा आम्ही निषेध व्यक्त करतो.